नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 378 क्विंटल, जास्तीत दर आहे 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली 7 क्विंटल, जास्तीत दर आहे 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 326 क्विंटल, जात आहे चमकी मूग, जास्तीत दर आहे 7928 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7311 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती शिरपूर या ठिकाणी जात आहे चमकी मूग, जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल.